नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. 14 वर्षाच्या मुलीच्या दंडावर कोणते तरी इंजेक्शन देऊन ती बेशुद्ध झाल्यावर तिच्यावर बलात्कार केला. त्याचे फोटो काढून त्याद्वारे ब्लॅकमेल करणाऱ्या नराधमाला बंड गार्डन पोलिसांनी अटक केली आहे. प्रसाद खंडाळे असे अटक केलेल्याचे नाव आहे. याबाबत एका 36 वर्षाच्या महिलेने बंड गार्डन पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. हा प्रकार 19 फेब्रुवारी 2021 ते 23 ऑक्टोबर 2023 दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची 14 वर्षांच्या मुलगी ही घरात एकटी असताना आरोपीने तिच्या दंडात कोणते तरी इंजेक्शन देऊन तिला बेशुद्ध केले. तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. तिच्या नकळत अश्लील फोटो काढले. ही घटना कोणाला सांगितल्यास व आरोपी बोलवेल तिथे भेटण्यास न गेल्यास काढलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक काळे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.